नर्मदे हर. या ठिकाणी बलबला कुंडाहून निघाल्याच्या नंतर विमलेश्वरकडं जात असताना अशा रस्त्याने जावं लागतं. अशी झाडी आहे. समुद्राच्या जवळ असल्यामुळे सर्व घनदाट जंगल आहे. बघू शकता तुम्ही, पाणी पण खूप प्रमाणात आहे या ठिकाणी. माई झाडी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी विमलेश्वर रेवा रत्नासागर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही कसा परिसर आहे ते. नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे परिक्रमावासी आहेत. परिक्रमावासियांचा हा हॉल आहे. या ठिकाणी परिक्रमावासी थांबतात आणि या ठिकाणी परिक्रमावासी सध्या तिकीट काढत आहेत नावेत बसण्याचं. बघू शकता, आधार कार्ड आणि तुमचं जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राची आवश्यकता इथं विचारतात. बघा, इकडे परिक्रमावासी बसलेले आहेत, कोणी फिरत आहेत. हे बघा नर्मदे हार. बघा, हे मंदिर आहेत नर्मदे हार. हे परिक्रमावासी बसलेले आहेत आणि टू व्हीलरने जे परिक्रमावासी येतात हे टू व्हीलरवाले परिक्रमावासी आहेत. तर यांची गाडी त्या किनाऱ्याला पोहोच करण्याचा सुद्धा चार्जेस घेतात ते आणि यांचेसुद्धा चार्जेस. नर्मदे हर. तुम्हाला जे बोललो होतो की मोठी पिंड आहेत वरती मंदिराच्या, ते हे मंदिर आहेत नर्मदे हार. बघा असा परिसर आहे. समोरसुद्धा नर्मदे. या ठिकाणी भोलेनाथाचं मंदिर आहे. जी सेवक आहे तिथल्या. नर्मदे हर. बघू शकता, एकदम प्रसन्न वातावरण आहे. नर्मदे हर. याच्यावरती एक खूप मोठी महादेवाची पिंड आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. खूपच विलक्षण आहेत. बघा या ठिकाणी भोलेनाथाची.
बघा, सुंदर असं मंदिर आहे. सीताराम सीताराम, नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. श्री रत्नेश्वर व श्री वमननाथ महादेव मंदिर, विमलेश्वर महादेव मंदिर जे म्हणतोय आपण ते हेच. या ठिकाणी रेवा रत्नासागरचा संगम आहेत. या ठिकाणी या संगमावरती या ठिकाणी सगळे देव स्थापन केलेले आहेत बघा. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा आहेत. या ठिकाणी श्री गुरु दत्तात्रय भगवान, 12 ज्योतिर्लिंग सगळ्यांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. नर्मदा मैया जय हो. या ठिकाणी घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी एक आहेत बघा. ठिकाणी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग बघू शकता. जसं त्र्यंबकेश्वरला आहेत ब्रह्मा विष्णू महेश त्याच पद्धतीने आहेत. या ठिकाणी पार्वती माता, काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग, नागेश्वर ज्योतिर्लिंग, संपूर्ण रामेश्वर ज्योतिर्लिंग, सर्व ज्योतिर्लिंगाचा या ठिकाणी फोटो आहेत, मूर्ती आहेत. पार्वती माता पण आहेत. बजरंगबली आहेत बघा. नर्मदे हर. हर. हा परिसर आहे समुद्राचा.
भरती आल्याच्या नंतर या ठिकाणी सगळीकडे पाणी येत असतं. आणि हे समुद्राच्या परिसरातील झाडी बघा, एकदम असं मोठं झाड कुठेही दिसणार नाही तुम्हाला. या ठिकाणी सूर्यदेवसुद्धा अस्ताला गेलेले आहेत. या ठिकाणी आम्ही सहज परिक्रमा करत असताना या ठिकाणी आलेलो असताना हे बघा परिक्रमावासी नर्मदे असं. हे बघा इकडं पण सगळं समुद्राचं वातावरण आहे. खरंच परिक्रमा करत असताना किंवा कुठे पर्यटन स्थळ बघायला गेल्याच्या नंतर त्या पर्यटन स्थळाचा आनंद घ्यायला पाहिजे. आणि परिक्रमा करायला गेल्याच्या नंतर किंवा साधना करायला गेल्याच्या नंतर, अनुष्ठान करायला गेल्याच्या नंतर त्या अनुष्ठानामध्ये सुद्धा व्यवस्थित मन एकाग्र करून आपलं सुद्धा साधना अनुष्ठान व्हायला पाहिजे आणि त्या गोष्टीचा सुद्धा आनंद घ्यायला पाहिजे, मनाला समाधान वाटतं बघा. आणि जे समोर जे आहे हे विमलेश्वराचं जे ठिकाण आहे, हे मोठा महादेव वगैरे मंदिर वगैरे आहेत या ठिकाणी. नर्मदे हर.